कशी पावते ती मसरं आपली, शेरड कशी हिंडते ते बघा. आणि दीर म्हणतो जनावर इकायची ती. कशाला इकायची ती? ती खांडवा कसा दिसतोय बघा बरं, कसा बसलाय पाण्यात. रू या, बसू द्या मला आता व्हायचं या. रू यांनी आलं जनावराकडवा. सकाळी गरा खाल्ला, भुक्याला म्हणून गेलं घरी. आणि मी आली मग जनावराकडे, खाऊन पिऊन आपलं घरचं वाडा, शान, भांडी, कापड सगळं काम केलं बघा. कडदानाचं एक गटुडं आणलं, तशी इकडं आली. जीव बोलून गेला, लय पायन हिंदू काय लागले रे. मसरं बसले ती पाण्यात बराबर आहे, पण काय शेरड काय थांब नाही ती बघा. कशी इकडून उठते ते तिकडं जाते ती, तिकडून उठते ते इकडं जाते ती मसरं. लय भारी बघा पवते ती. आता 15-20 मिनटं तर काय पाण्यातनं निघत नाही ती. हर्रू या या. दिराला लय न्याट लागतंय आमच्या व, त्यामुळे जनावर इकायचे ते दिराच्या मनासारखं मग हीच होतंय. आणि नवरा अजून त्याला भूल घालायला का करायचा? या नवऱ्यानंतर पिडलंय नुसतं. नवऱ्याला काय होतंय, दोन टायम आहे दूध काढायचे दिन. आम्ही तर एका म्हशीला दोघं जण बसून दूध काढतो बघा. उगा पहिल्यापासून खरं आहे ते खरं आहे. एका म्हशीला टायमिंगला दोन्ही दोघांनी इकडले दोन थान आणि इकडले दोन थान पिळतो. ह्यासनी काय या नेट लागतंय वी. दिराला तर कवा दूध पिळायचं माहीत नाही, कवा शेण टाकायचं माहीत नाही, कवा म्हशी सोडून तिकडं बांधायची माहीत नाही, वैरण कवा तोडून टाकायची माहीत नाही. मग इकायचे आहे कशाला? हा उगा पैसा पैसा करते ते का पैसा? हरू या छू कुकू कुकू छू छू हरू या या हरू या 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 या. गेली बघा तिकडं मग शेरड बी बसतच नाही ते बघा, फिरते ती उगा गरा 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 गरा. का करायचंय काय नाही. आ ही बघा मसरं पवते ती या या शेरडा नादानं मसरं उठून जाते तेव्हा शेरड जाते ती गवताला पळतच, ही मसरत जाते ती पळत. का करायचं या ते शेरडानंतर वैताग आणला, एका जागेला खावावा बसावा नाही. आणि आता लय ऊन पडलंय बघा, त्यामुळं ती चिलारा बघा, लांबची चिलार दिसती लांब आहे बघा. तिकडं आता मसर शेरड न्यायचे ते बघा, त्यामुळं जरा वळवळ वळवळ करते ती शेरड. शेरडाला बी ऊन लागतं या. मसरं आता बसलेली पाण्यात. बघा डबर आहे बघा इथं. आणि आम्ही ह्याच रानात असं चारतो बघा इथं. त्यामुळं मसराला बसायला इकडून खायचं, पाण्यात येऊन बसायचं, तिकडं खायचं, पाण्यात येऊन बसायचं. त्यामुळं काय टेन्शन नाही बघा मसराचं, आहे का नाही? हा उगा होय तर ह्या दोघा भाऊ भावांना नुसतं डाळ नसायचं हे केले मग ती 9 जनावरे होते ती. आता माणसाच्यात एका जाग्याला एका घरी 20-20 25-25 जर्शी असते त्या मसरं असते ती दोन चार, ती कशी करत असते हा. आणि ह्यांना फक्त 8-9च जनावर आहे ती, तर ह्यांना कामं करू वाटत नाही ती. तुला राखणं होतो का भाव? नाही मी राखते बाई मर्दानं, पण तुम्हाला काय या हा ह्यासनी काय वाटतंय आपल्याला नेट नको, मग पैसा पाणी कुठनं यायचं सांगा बरं. लेकरं आहे ती 5, आता शाळेचं ही हाय, परत दुखणं भाणं हाय, हायच की काय ना काय काय ना काय निघतंयच की हा. ह्यासनी काय वाटतंय जनावर विकायची, पुरीच्या नावावर टाकायचं आणि काय करायचं आणि काय पुरीच्या नावावर टाकलं तरी आपणच हे करणार आहे. आणि काय उगा मला तर नुसतं टकोरा बघा वैताग घेऊन गेलाय. ही मी घरी बसली आहे तर दीर इकडून येतोय टुमणं मारतोय, तिकडून येतोय टुमणं मार, उगाच हलूच पण हॅलो हा म्हैसी काय जाय बघा. हा काय नका टेन्शन घेऊ नका, या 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 कशाला या हा. इथं कोणी बी येऊ द्या म्हैस बघायला, मी नाही त्यांना माघार लावन तर दुसरं नाव ठेव, कारण दूध पिळायला 5.5 लिटर दूध पिळते म्हैस, मग इकायचे काय मी म्हणते तिला हा. थोडं का सोडं 5.5 लिटर दूध हा, 1.5 लिटर दूध घरी ठेवलं तर 4 लिटर दूध डेअरीला जातं या हा, रात्रीचंच 5.5 हा, 1.5 लिटर लेकरासनी लय दूध झाली. आणि मग हे अजून 2 मसरं गेलेली आहेत तीच, परत रेडी एक यायला होती. पैसा हवा घ्यायचा कळायचं नाही की बा दुधाचा हा, आठवड्याला 5-5 आणि 7-7 हजार रुपये येतील पिंडी बागून अजून त्यांचं हा. वैरण काय चारा गावात व्हायला लागले, कसलं गावात झालंय बघा तरी हो का इकडं हे ह्यासनी काय कळ नाहीच मला, नुसता मेंदू मेंदू दुखून गेलाय. मलाच म्हणते ही मेंटल आहे, हिला दवाखान्यात पेस्टला टाकायचं काय करायचंय. हा बरी ही शाणी आहे ती हा, दुसऱ्याला नावं ठेवते ती, दुसरी येडी म्हणते ती, आणि ही लय बरी शाणी आहे ती, ह्यासनं तर मेंदू बी नाही पुरता, आणि मलाच म्हणते येडी ती. कशी उगा मी म्हणते काय ह्यांच्या नादी लागायचंय. मसरं बी उठायला लागली बघा हळू हळू हळू, तिकडे शेरड हिंडायला लागली गवताला हो का. ती मग 2 मसरं गेली ती सरवाडाचं पाणी आमच्या साडूची माती आहे बघा इकडे जरा, त्यातलं पाणी जाऊन पेते हे जरा खारट लागतं ते पाणी ना. बघा ही चाललीच बघा हळूहळू मसरं उठून. काय माणसं मसरं काय माणसाला बसून देते ती सावलीला. ह्या लिंबाखाली बसली म्हणलं वायसं बसावं आपलं, काय करायचंय वैताग. ऊन लय पडलंय व, ऊन जीव नुसता भुलून गेलाय माझा ह्या उन्हानं. ऊन लय म्हणजे लय लागतंय आणि मसरं काय थांबत नाही ती, ऊन किती बी पडू द्या उग गरा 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 कडू फिरते ती. एका जाग्याला बसावं हिंडावं असं नाहीच ध्यानाकडूनची मसरांची. उगा शेरडाही फिरायच्या माग, मसरं बी फिरायचं त्याच्या माग. असू द्या, अजून चारा होस तर दमवते ती. मग दमवते ती म्हणून काय इकायचीच का लगेच बाजारात त्यांना दाखवायचा का? आज दमवलं तर उद्या दमवत नाही ती. 4 दिवसानं आता पाऊस पडत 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 जाऊन हे होतंयच की. हा गवात येतंय, गवात जादा आल्यावर पिंग येतोय नुसतं. असंच करायचं आहे बघा, असंच करायचं आहे, दुसरं काय नाही. पेंगायचंच आहे इथं जनावराच्या माग. अजून दमवते ती म्हणून लगेच इकाय चाललेली. 2 महिने तेवढीच मजा. हा पेंगायचं, बसायचं, ह्याच्या संग गप्पा मारायचा, त्याच्या संग गप्पा मारायचा. 2 महिने चांगलं, पण 5-7 महिने जर जनावर राखायला लागणारच घेऊ. जनावरच माणूस आहे म्हणले आपण. हा जनावर आहे तर आपल्याला प्रगती आहे आपली. हा जा काय रानाला ही खत ही होतोय होतोय का नाही सांगा बरं. शेणखत घ्यायचं म्हणलं तर टायली 7,000ला, 8,000ला, 9,000ला म्हणते. आणि आपली कायच म्हणली की 2,000 आणि 4,000 रुपये द्या म्हणते. माणसं बी तशीच करते ती हो. पण आम्ही मेन म्हणजे इकतच नाही बघा. आपली रानं मग आहे ती 2-4 एकर, त्याला घालायचं, ह्याला घालायचं एक वर्षी, त्याला घालायचं एक वर्षी. हा खत पडतो या लेंड्या आहेत या कोंबड्या काय नवच आहे ते सोडल्या तर सगळ्या दारातच येते, त्यामुळे सोडत बी नाही आम्ही त्याला. हा काय ह्या माणसांनी सवय हो का ढिगारा कशी खंडवा गेला बघा मसराला. हो का ही आली गली म्हैस उभा राहिली काय तळ्याच्या कडेला, ती एवढी मोठी म्हैस विकायची म्हणते ती. काय मी म्हणते त्या म्हशीला विकून किती पैसे यायचे रे. हा किती काही ना, हां किती काही ना पैसा म्हणते ती विकायची. काय एकूण करायचं आहे की आज पैसा आला बरं, 90 येऊ, 1 लाख रुपये येऊ, आव 2 दिवस आपल्यापाशी, परत ते कुठल्या कामाला निघून जाते ते सकट कळत नाही. हा ही म्हैस आपल्या डोळ्यासमोर दिसेल का नाही सांगा बरं. भया म्हैस कसली भारी आहे. माणूस म्हणतोय आपल्या आपल्या जीवाला तरी. हा म्हैस एवढं दूध देते, ही करते, तिला पेंड परत मकाचं कंदाडचं कंदाड घातलं का नाही दूध लय म्हैस देते बघा. हा ह्यासनी कशाचं नॅट लागतंय का माहिती, मलाच काय समज नाही. हा खांडवा गेला बघा तिकडं आता. ही मोठी म्हैस आमची हिथनं जाऊन आता साडूच्या मातीत चिकुल आहे त्या चिखलात जाऊन बसली. आता फेअर लवली पावडर फाउंडेशन सगळं सगळं लावून बसते ती अंगाला. मला काय त्याला लावायची काय गरजच नाही बघा. काय करायचं मसराचं तर काय म्हणायचं आहे, ऊन पडलंय कसलं कडक कडक. काय ह्या पाण्यात जाते ते तिथं बसते, त्यातनं उठते ते इकडं जाते ते. जाऊ द्या, मी बी उठते आता. मसरं गेल्या त्या कडेला. काय आज छत्रीच आणली नाही बघा, बाटली आणली तेवढी आपली, तेवढी आता घेते आणि जाते बघा. आता काय करायचं, सावली न ऊन म्हणून चालतंय का जनावराच्या माणसाला आपल्याला हे करावंच लागतंय. पाण्यातनं उठली बघा जनावर, मी बी जाते आता. हो का, खांडवा लय लांब गेलाय बघा, कसा गेलाय खांडवा, अजून दुसऱ्याच्या रानात जाईल बघा.